आपण पाहत आहात Karad Today news.
Pune Bangalore महामार्गावर कराडसह मलकापूर नगरपरिषद हद्दीत गॅस पाईपलाईनचं काम सोयीनुसार सुरू असल्यानं सेवा रस्त्यांच्या दुरावस्थेसह महामार्गाच्या कामाला व्यत्यय येत आहे. मलकापूर हद्दीत हॉटेल सफायर नजीक एकाच ठिकाणी आठ ते दहा वेळा सेवा रस्ता खोदूनही गॅस पाईपलाईनचं काम पूर्ण झालेलं नाही. या ठिकाणी काल रात्रीपासून कोणतीही सुरक्षेच्या दृष्टीनं उपाययोजना न करता काम सुरू आहे. या ठिकाणी पाईपलाईनच्या कामाव्यतिरिक्त मोठ्या प्रमाणात खुदाई झाल्यानं रस्त्याकडील गटरचा भाग पूर्णपणे मोकळा झाला असून रस्ता खचू लागलाय. सहा पदरीकरणाअंतर्गत नव्यानं बांधण्यात आलेल्या गटरसह रस्त्याला धोका निर्माण झाला आहे. अशा स्थितीत ही धोकादायक नागरिक या ठिकाणाहून ये जा करत आहेत. सदरचे काम करताना मलकापूर नगर परिषदेसह वाहतूक शाखेचे परवानगी घेणं आवश्यक आहे. मात्र सदर कामाची कसलीही कल्पना संबंधित ठेकेदारानं दिलेली नाही. सदर ठिकाणी अक्षता मंगल कार्यालय, डुबल पेट्रोल पंप या ठिकाणसह कराड शहर हद्दीतील हॉटेल पंकज, कोल्हापूर नाका या ठिकाणीही गॅस पाईपलाईनचं काम अर्धवट अवस्थेत आहे. गॅस पाईपलाईनच्या कामामुळे महामार्गावरील सहा पदरीकरणाअंतर्गत सेवा रस्त्याचं कामही थांबलंय.